आता मस्त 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 काढा फोटो. किती छान झालं.
आज आम्ही सप्तशृंगीच्या गडावर आलो आहे, आमचं आराध्य दैवत. आणि नशीब इतकं छान की गडावर पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस पडला आणि इतकं गार वाटतंय, इतकं छान वाटतंय, विजासुद्धा चमकतायत. सो ही माझी मम्मा आणि ढगांचा गडगडाट ऐकायला येतोय. सो देवी आईने आशीर्वाद दिला. मम्माचा बर्थडे होता म्हणून तिची इच्छा होती की आपण सप्तशृंगीला जाऊया आणि आम्ही निघालो. सो इथे पोचल्यावर सो इथे पोचल्यावर आम्ही ठरवलं की आपण ट्रेनने जाऊया वर, जेणेकरून पप्पांना आणि मम्मीला त्रास होणार नाही. सो आम्ही या ट्रेनने गेलो आणि पहिल्यांदा ह्याचा अनुभव घेतला. इतकी वर्ष जेव्हा येत होतो तेव्हा आम्ही पायी वर चढत जायचो, अगदी पाचशे पायऱ्या आणि एक तासात चढून होतात त्या. पण यावेळी आम्ही याने जाण्याचा अनुभव घेतला आणि इतकी गंमत वाटली ना की अगदी आपली ट्रेन असते तशीच एक मिनटात आपण वर चढतो. आमच्याबरोबर गाभाऱ्यातले जे सेवेकरी आहेत सचिन दादा, त्यांचा मुलगा साई होता. अगदी सुरुवातीपासून तो आमच्याबरोबर होता, त्यामुळे आमचं दर्शन इतकं छान झालं ना की इतकी गर्दी अस होती तरीसुद्धा जाणवलं नाही की दर्शनाला त्रास झाला नाही. आणि गाभाऱ्यात पोहोचलो आम्ही, छान देवी आईची ओटी भरली, देवीला साडी दिली आणि सचिनदादांनी आम्ही दिलेली साडी देवी आईला नेसवलीसुद्धा. इतकं छान वाटलं की सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. खूप वर्षांपासून आम्हाला एकत्र जायचं होतं, पाच जणांना, पण ते जुळून यायचंच नाही. आणि यावर्षी देवी आईने बोलावलं, आम्ही गेलो. दरवर्षी माझे पप्पा गेल्या तीस वर्षांपासून कधी खंड न पाडता देवी आईला चैत्र नवरात्रीत भेटायला येतात, तेही पदयात्रा करून. त्यामुळे मला त्यांचं या गोष्टीसाठी खूप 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 कौतुक वाटतं. यावेळी ते आम्हा चौघांना घेऊन आले, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटत होतं की पप्पा पहिल्यांदा ट्रिपला आले. तसं त्यांना फार ट्रिपला वगैरे जायला आवडत नाही, पण देवी आईला भेटायला यायचं होतं म्हणून ते आले. आणि वातावरण पण इतकं छान झालं होतं की असं वाटलं एक छान छोटीशी फॅमिली ट्रिप झाली आमची. आम्ही खूप मज्जा केली, तिथे तीर्थप्रसादसुद्धा खाल्ला आणि वातावरणाचा आनंद घेतला. हे किती छान वाटतंय बघा. देवी आईचं दर्शन झाल्यानंतर सप्तशृंगी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष सुदर्शन दहातोंडे, ज्यांना आपण सगळेच माऊली म्हणतो, त्यांची भेट घडली. त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि देवी आईच्या गाथा सांगितल्या. त्यांची आख्यानं सुरू असताना त्यांना आलेले अनुभव सांगितलेत, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. त्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. परतीच्या प्रवासाला निघालेलो असताना मला खूप छान अनुभव आलेत. काही फॅन मोमेंटसुद्धा माझ्याबरोबर घडले. आणि या दोन गोड मुली, ज्यांची आई मालिका बघायची, माझी मुलगी पसंत आहे, तर त्या मला भेटल्या आणि त्यांनी खूप कौतुक केलं. तर खूप छान वाटलं मला की छोटंसं काम मी केलं आहे आणि लोक ते बघत होते, त्याला प्रेम दिलं शेवटी.